श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मंगळवारी षटतिला एकादशी ही आलेली आहे. तर या एकादशीच्या दिवशी शुभ असा संयोग जुळून आलेला आहे. तर या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर या उपायामुळे मुलांच्या ज्या काही मनोकामना इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यास खूप मदत होणार आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. त्याचप्रमाणे या एकादशीच्या दिवशी तिळांना खूप असं महत्त्व आहे. तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे येणारे नवीन व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. हिंदू धर्मामध्ये व्रत वैकल्य आणि तत्सम सर्वच गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. या धर्मामध्ये असणाऱ्या मान्यतेनुसार दर महिन्याला येणारी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. हा दिवस विष्णूला समर्पित असतो. म्हणून या महिन्याच्या म्हणजे पौष महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या अशाच एकादशीला षष्टीला एकादशी असे म्हणतात. दिवशी विष्णूंची यथासांग पूजा केली जाते, तसेच उपवासही केले जातात. विष्णूंच्या पूजेमुळे आणि उपवासामुळे पापांपासून आपल्याला मुक्ती मिळत असते. त्याचप्रमाणे जे काही आपले आजारपण दोष आहेत, भीती आहे, तिच्यापासून देखील मुक्ती मिळत असते. यंदा षटतिला एकादशीची दुर्मिळ योगायोग घडत आहे. यावेळी षटतिला एकादशीला वृद्धी, अमृत सिद्धी आणि सर्वार्थी सिद्धी या तीन शुभ योगांचे दुर्मिळ संयोग जुळून आलेला आहे. म्हणून ही एकादशी खूप अशी महत्त्वाची आहे. तर या एकादशीच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी, आपल्या कुटुंबासाठी हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करायचा आहे, कारण या उपायामुळे मुलांचे जे काही मनोकामना आहेत, इच्छा आहेत त्या त्यांच्या पूर्ण होतील. जसे की तुमच्या मुलाला नोकरी संदर्भात काही प्रॉब्लेम, अडचणी येत असतील किंवा शिक्षणामध्ये काही त्याला अडचणी, समस्या येत असतील, तो सतत आजारी असेल किंवा त्याच्या मनामध्ये एखादी भीती उत्पन्न होत असेल, अशा बऱ्याच संपूर्ण अडचणी, समस्या यावरती आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. या उपायामुळे मुलांचं भविष्य हे चांगलं घडेल आणि त्यांच्या मनोकामना, इच्छा या देखील पूर्ण होतील. तर पहा, एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्याचप्रमाणे आपले नित्यकर्म आटपून घ्यायचं आहेत आणि सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. परंतु अर्घ देत्या वेळेस आपल्याला हळद कुंकू टाकायचं आहे, एखादं लाल फूल टाकायचं आहे आणि थोडेसे तीळ टाकून सूर्यदेवांना आपल्याला अर्घ द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण आपल्या देवघरामध्ये जायचं आहे. तिथे आपण तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंचं मूर्ती असेल किंवा फोटो असेल, जर मूर्ती असेल तर तुम्हाला तिला देखील अभिषेक करायचा आहे. म्हणजे तुम्हाला पंचामृत ताने अभिषेक करायचा आहे. त्या पंचामृतामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ आहेत तर ते थोडेसे त्याचा कूट करायचा आहे आणि त्या पंचामृतामध्ये टाकून तुम्हाला श्रीहरी विष्णूंना अभिषेक करायचा आहे. मग त्याच्यानंतर त्यांना धूप दीप दाखवायचा आहे. पिवळी फुले असतील तर ती तुम्हाला त्यांना दाखवायची आहे. तसेच तुम्हाला पिवळी मिठाई असेल तर मिठाई देखील तुम्हाला श्रीहरी विष्णूंनाही अर्पण करायची आहे. तर ही एकादशी खूप अशी महत्त्वाची आहे. तर यामुळे आपण या दिवशी पिवळे कपडे घातले तर त्याचा देखील आपल्याला आपला जो कुंडलीमध्ये बृहस्पती ग्रह आहे तर तो देखील आपल्यावर प्रसन्न होईल व जे आपल्या गुरुग्रहामुळे आपल्याला जे काही त्रास होत असतात तर ते देखील दूर होत असतात. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही चिमूटभर हळद टाकून जर आंघोळ केली तर त्यामुळे देखील गुरु आपला बळकट होईल. गुरुग्रह असतो तर तो बळकट होतो. तसेच या एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळाचा दान केलं तरी देखील तुमचे दारिद्र्य, दुःख, दुर्भाग्य याचा देखील नाश होईल व तुम्हाला श्रीहरी विष्णूंची विशेष कृपाही प्राप्त होईल. तसेच तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल तर तुम्हाला या दिवशी, ह्या एकादशीच्या दिवशी अवश्य त्या व्यक्तीला तुम्हाला थोडेसे तीळ हे खाऊ घालायचे आहे. तर यामुळे देखील त्याच्या आजारामध्ये खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये त्याला फरक जाणवेल. कारण हे जे तीळ आहे तर भगवान श्री हरी विष्णू यांच्या घामामधून याची उत्पत्ती झालेली आहे. म्हणूनच या एकादशीच्या दिवशी जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं आपण तिळांचा उपाय करायचा आहे. म्हणजे बघा, तुम्ही रात्रीचे जर उपवासाचं बनवणार असेल, म्हणजे तुम्ही पूर्ण दिवस उपवास केलेला असेल आणि तुम्ही उपवासाची भगर केलेली असेल किंवा अजून काही खिचडी बनवली असेल तर यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ आहेत तर ते तुम्हाला टाकायचे आहेत. म्हणजे उपवासाचं जे तुम्ही बनवाल त्याच्यामध्ये तुम्हाला अवश्य तीळ हे टाकायचे आहेत. आणि जर तुम्ही उपवास पकडत नसाल, तुम्ही जर जेवण बनवलं असेल तर त्या जेवणामध्ये तुम्हाला वरणामध्ये किंवा भाजीमध्ये थोडेसे तीळ आहेत तर ते अवश्य टाकायचे आहेत. तर यामुळे बघा आपल्याला सुख, धन, वैभव, ऐश्वर हे प्राप्त होईल. म्हणजे या एकादशीच्या दिवशी तिळांना खूप असे महत्त्व आहे. तर तुम्हाला जमेल तेवढे तुम्ही तिळांचा उपयोग हा अवश्य करायचा आहे. तर बघा, आता आपण पाहू की आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. तर त्या उपायासाठी आपल्याला देखील काळे तीळ लागणार आहेत. म्हणजे तुमच्याकडे जर काळे तीळ असतील किंवा पांढरे तीळ असेल तर तुम्ही दोन्ही सुद्धा घेऊ शकता, किंवा जर तुमच्याकडे काळेच तीळ असेल आणि पांढरे तीळ नसेल तर मग तुम्ही काळेच तीळ घ्यायचे आहेत. म्हणजे दोन्हीपैकी एक तीळ तुम्हाला घ्यायचा आहे. तर तुम्हाला एक मुठी तीळ हे घ्यायचे आहेत. तर पहा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे 6:30 ते 7च्या दरम्यान हा उपाय आपल्याला करायचा आहे, कारण ही वेळ लक्ष्मी आगमनाची वेळ आहे. तर या वेळेसच आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु या दिवशी आपल्याला तुळशी मातेला देखील तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचा देवघर आहे तर तिथे देखील तुम्हाला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे की तुमची मुलं असतील, तुमची एक दोन काय मुलं असतील ती त्या मुलांना तुम्हाला पाटावरती बसवायचं आहे. आणि बघा त्यांचं तोंड हे म्हणजे त्यांना तुम्हाला काय करायचं, दक्षिण दिशेला बसवायचं आहे आणि त्यांचं तोंड हे उत्तरेला हवं अशा पद्धतीमध्येच तुम्हाला त्यांना बसवायचं आहे. आणि मग जे तीळ आहेत म्हणजे सफेद तीळ तुम्ही घेतले असाल किंवा काळे तीळ, फक्त एक मुठ्ठीभर तुम्हाला तीळ घ्यायचे आहे, तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि मुलांच्या वरून तुम्हाला 3 वेळा ते उतरवायचे आहेत. म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला घड्याळाच्या उलट्या दिशेने तुम्हाला 3 वेळा ते उतरवायचे आहेत. म्हणजे एका मुलाच्यावरून उतरून झाले की मग तुम्हाला तुमच्या दुसऱ्या मुलांवरून उतरवायचे आहेत. परंतु तीळ हे एक मुठ्ठी असेल तरी चालेल, प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे तीळ हे घ्यायचे नाहीत. मग हे सर्व तुम्ही करत असताना तुम्हाला मुलांच्या बद्दल मनामध्ये जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे की मुलांची जी काही इडापिडा आहे, जे काही त्यांचे आजार आहेत, रोग आहेत किंवा त्यांच्यावर जे काही संकट अडचणी ज्या काही येत आहेत तर त्या सर्व दूर होऊ द्या, मुलांना चांगली बुद्धी द्या, त्याचप्रमाणे मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागू द्या किंवा जर तुमची मोठी मुलं असेल तर तुम्हाला त्यांच्या नोकरीमध्ये जे काही अडथळे येत आहेत, जे काही संकट येत आहेत तर अशा भरपूर समस्या असेल तर त्या तुम्हाला संपूर्ण मनापासून हे उतरता वेळेस तुम्हाला बोलायचं आहे. म्हणजे हातामध्ये आपण काळे तीळ घेतलेले आहेत तर त्यावेळेस तुम्हाला हे सर्व बोलायचं आहे. पहा, हे सर्व झाल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर जायचं आहे थोडासा आणि मग तुमच्याकडे जर एखादा भांडा असेल म्हणजे जसं काही एखादी मातीची पंती वगैरे असेल तर तिथे तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं भीमसन कापूर टाकायचं आहे आणि हे जे तीळ आहेत तर ते टाकायचं आहे, थोडंसं तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हे जे तीळ आहेत तर ते तुम्ही स्वतःवरून देखील 3 वेळा उतरवायचं आहेत. म्हणजे तुमच्या घरातील जेवढी व्यक्ती असतील, म्हणजे तुमचे मिस्टर असतील, तुमची नणंद असेल, तुमची मुलगी असेल, तुमचा दीर असेल, म्हणजे तुम्हाला हे जे तीळ आहेत फक्त तुम्हाला एक मुठ्ठीच तीळ घ्यायचे आहेत आणि ते तुम्ही तुमच्या घरातील सर्व व्यक्तींच्या वरून 3 वेळा ते उतरवायचे आहेत आणि मग ते तुम्हाला बाहेर न्यायचे आहेत आणि मग एखाद्या दीपदाणीमध्ये किंवा एखाद्या मातीच्या पंतीमध्ये ते तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि ते पूर्ण असे जळून झाल्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की जी राख आहे ती थंड झाल्यानंतर मग तुम्हाला ती एखाद्या निर्मल्यामध्ये टाकून द्यायची आहे किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळापाशी देखील ती राख आहे ती टाकून द्यायची आहे. किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जर कुंड्या असतील तर त्याच्यामध्ये देखील ती राख आहे तर ती तुम्हाला टाकून द्यायची आहे. तर बघा, असं केल्यामुळे तुमच्या मुलांच्या ज्या काही मनोकामना आहेत, इच्छा आहेत, म्हणजे बघा घरामध्ये आपल्या कधी कधी बघा घराला देखील नजर लागत असते, मुलांना नजर लागत असते, मुलं लहान असोत किंवा मोठी असोत परंतु नजर ही लागतच असते. तर नजर लागल्यामुळे मुलांना भरपूर समस्या आणि अडचणींना सामोरे जावे लागत असते. तर पहा, हा जो उपाय केला तर बघा तुमच्या मुलांच्या ज्या काही समस्या अडचणी आहेत किंवा तुमची मुलं अभ्यास करत नाहीत किंवा सतत आजारी होतात किंवा मुलांच्या नोकरीबाबत जे काही समस्या आहेत तर त्या बघा हळूहळू ह्या कमी होत जातील. फक्त हा उपाय करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, भाव ठेवा, विश्वास ठेवा आणि मगच हा उपाय करा, तर याचा तुम्हाला 100% लाभ हा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.